लाडका बिहार लाडका आंध्र प्रदेश फक्त परखा महाराष्ट्र का सुप्रिया सुळे यांचं हे देशाचं बजेट कोणत्याही राज्याचं नाही त्यामुळे आम्हाला अपेक्षा होती की सर्व राज्यांना समान अधिकार मिळाला पाहिजे आंध्र प्रदेश आणि बिहारला देण्याचा अजिबात दुःख नाही तो त्यांचा अधिकार आहे पण महाराष्ट्रावर अन्याय का लाडका बिहार लाडका आंध्र प्रदेश फक्त परका महाराष्ट्र का हा प्रश्न मला या सरकारला विचारायचा हे देशाचं बजेट आहे दोन राज्यांचं नाही खुर्ची वाचवण्यासाठी व सत्ता टिकवण्यासाठी केलंय याचं उदाहरण म्हणजे नायडूंनी याच गोष्टी दोन हजार चौदाला ला आंध्र प्रदेश मदत करावी असं वाटलं नाही मात्र जेव्हा तीनशे वरून दोनशे चाळीस वर आले तेव्हा ही राज्य दिसायला लागले आधी ते मोदी सरकार होते इ... आता ते एनडीए सरकार दोन राज्यातील मित्र पक्षांना तुम्ही देता मग महाराष्ट्राने असं काय केलं की महाराष्ट्रातील दोन्ही मित्र पक्षांच्या पदरात काहीच पडला नाही अर्थमंत्री म्हणाले की जे लँड रेकॉर्ड आहे त्याचे आहे म्हणजे भारतीय जनता पक्षाचा मॅनिफेस्टो तुम्ही काढला आणि इंडिया अलायन्स आणि काँग्रेसने केलेला मॅनिफेस्टो हो यातलं सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे एंजल टॅक्स एंजल टॅक्स बद्दल ते काही बोलले नव्हते पण काँग्रेस बोलली होती त्याच्यामुळे अनेक अशा गोष्टी ज्या आहेत किंवा जी न्यायस नावाची जी, जी स्कीम केंद्रसा इंडिया अलायन्स आणि काँग्रेसनी रेकमेंड केली होती त्याचंच डुप्लिकेशन म्हणा रेप्लिकेशन म्हणा हे या बजेटमध्ये आलेलं आहे आणि ह्या सगळ्या बजेटमध्ये अनेक गोष्टी झालेल्या ज्याच्यावर मी सविस्तर उद्या हाऊसमध्ये बोलणारच आहे पण सगळ्यात गमतीची भाग आहे की कुठल्या राज्याला दिलं कारण का हे देशाचं बजेट आहे कुठल्या राज्याचं बजेट नाही आहे त्यामुळे देशाच्या बजेटकडून आमच्या अपेक्षा होत्या की दे प्रत्येक राज्याला समान अधिकार हा मिळाला पाहिजे त्यामुळे आंध्र प्रदेश आणि बिहारला देण्याचं अजिबात दुःख नाही तर त्यांचा प्रत्येक राज्याचा अधिकार आहे पण महाराष्ट्रावर अन्याय काय म्हणजे गमतीने खरं तर मला असं म विचार आला की लाडकी बिहार लाडकी आंध्र प्रदेश फक्त परका महाराष्ट्र का हा मला प्रश्न विचारायचा आहे जे त्यांनी वाचलं म्हणजे आम्ही लक्ष देऊन कान देऊन सगळ्या नोट्स करत होत्या त्यामुळे माझं उद्याचं भाषण पण तयार आहे त्यांचं ऐकलं त्याच्यामुळे अजून अभ्यास इमिजिएटली जो आम्ही आत्ता जे बोलतो आहे ते साधारणपणे जे मोठा मोठा ऐकणार म्हणजे आंध्र प्रदेश आणि बिहार या दोघांनाही जे काय दिलं त्याचं अजिबात दुःख नाही त्याचं स्वागतच करा पण हे देशाचं बजेट आहे दोन राज्यांचं बजेट नाही म्हणजे खुर्ची वाचवण्यासाठी आणि सत्ता टिकवण्यासाठी किती गोष्टी आहेत म्हणजे मी तुम्हाला एक उदाहरण देते आंध्र प्रदेशचं आता ज्या नायडूजींनी ह्याच गोष्टी चौदामध्ये मागितल्या होत्या तेव्हा या सरकारनी दिल्या नाही या बरोबर आता दिल्या त्यांनी म्हणजे ह्याच गोष्टी त्या आठ दहा वर्ष टू लिटल टू लेट म्हणजे जेव्हा ह्याचं क्रेडिट खरं तर जे, जे, जे आंध्र प्रदेश आणि बिहारला मिळालं ना ह्याचं क्रेडिट भारताच्या मायबाप जनतेनी किती वर्ष जेव्हा तीनशे होते तेव्हा हीच चंद्राबाबूंची मागणी होती तेव्हा मा भारतीय जनता पक्षाला वाट वाटलं नाही की आंध्र प्रदेशची मदत करावी बिहारची मदत करावी जेव्हा तीनशे वर ना दोनशे चाळीस वर आले तेव्हा त्यांना ही राज्य दिसायला लागली आणि प्रश्न समजायला लागले पक्षांगली एकतर आधी ते मोदी सरकार होत आता ते एनडीए सरकार झालेलं आहे पण त्या एनडीए मध्ये बरेच मित्र पक्ष आहेत आता महाराष्ट्रातले पण दोट गट आहेत ना तिथे दो ना ना दोन आहेत ना त्यांनाही आपण विचारलं पाहिजे माझी भेट नाही झाली दुर्दैवानी त्यांच्या खासदारांची मलाही प्रश्न पडलाय की दोन राज्यांना मित्रपक्षात तुम्ही नाव देता मग महाराष्ट्राने असं काय केलं की महाराष्ट्रातल्या दोन्ही मित्र पक्षांना त्यांच्या काहीच त्यांच्या पदरात पडलं नाही म्हणजे महाराष्ट्राच्या पदरात काहीच पडलं नाही महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत पराभव होईल हे समोर दिसत असल्यामुळे याचा हे बघा हे देशाचं बजेट मला ते खरंच खूप हलक्यानी पण घ्यायचं नाही कारण काय देशाचा बजेट आहे भारत सरकार म्हणजे मोठा भाऊ आहे प्रत्येक राज्याचा आणि फक्त महाराष्ट्र कशाला अनेक राज्य ज्यांना काही ही दोन सोडून म्हणजे आता जे त्यांनी लुक ईस्ट म्हणून जे बनवलेलं आहे त्याच्यात पण क्वांटिफाय काय केलंय नुसतं असं म्हणून चालणार नाही म्हणजे मी पुन्हा सांगते आपली लाडकी बिहार आपलं लाडकं आंध्र प्रदेश महाराष्ट्र आंध्र प्रदेश महाराष्ट्र फक्त परका आणि बाकी राज्य परके काही एक प्रश्न असा आहे की सर्वसामान्य नागरिकांना एक अपेक्षा होती की इन्कम टॅक्स मध्ये कदाचित महागाई वाढते दुसऱ्या बाजूला तोच पण आहे तर जो सर्वसामान्य टॅक्स प्रकारे आहे सरकारची देशाची तिजोरी भरणारा सर्वसामान्य नागरिक आहे त्याच्या अपेक्षा बंग आलेला आहे असं तुम्हाला वाटतं काहीच टॅक्स रिफॉर्म्स नाही आहेत काहीच नाही फक्त फॉरेन कंपनीचा कॉर्पोरेट टॅक्स जो तीस होता तो पंचवीस टक्क्यावर आलाय एंजल टॅक्स कमी केला हे सोडून ज्या काँग्रेसच्याच कमिटमेंट होत्या ना त्याच्यामुळे नवीन इनोव्हेटिव्ह काहीच नाही आहे या मग पन्नास टक्के होत नाही कारण का कॉस्ट पण वरती गेली आहे त्याचा हिशोब कोण करणार हे सगळं क्वांटिफायच होत नाही आणि सगळ्यात महत्वाचं आश्चर्यजनक गोष्ट जी मला खूप खटकली या बजेटमध्ये लँड रिफॉर्म्स लँड इज अ स्टेट सब्जेक्ट राज्याचा विषय आहे जमिनी त्याच्यावर हा कॉपरेटिव फेडरलिझम ज्याच्याबद्दल जेव्हा अरुणजी हयात होते तेव्हा सातत्याने जेव्हा पाण्या अर्थमंत्री होते तेव्हा कॉपरेटिव फेडरलिझम हा अरुणजींचा अतिशय लाडका शब्द होता मग त्या कॉपरेटिव फेडरलिझमचं काय झालं जे अनेक ते जे निर्मलाजी जे म्हणाल्या की आम्ही सगळे लँड रेकॉर्ड्स जे आहेत त्याचं डिजिटलायझेशन करतो हे सगळीच राज्य करत आहेत कुणाचंही सरकार असतं तरी ते काम होते आणि लँड इज अ स्टेट सब्जेक्ट मग राज्याच्या विषयामध्ये केंद्र सरकार का जात आहे दिस इज गोइंग इन टू इन्सल्टिंग हर्टिंग कोऑपरेटिव्ह फेडरलिझम ह्याच्यावर मी बोलणार आहे उद्या सव्वीस तो आंबेडकरजी आणि आदरणीय पवार साहेबांच्या अंतर्गत प्रश्न आहे मी कसं काय बोलतो बजेटरी अलोकेशन मध्ये आणखीन एक जर यावेळेस पाहिलं तर वेलफेअर च्या बाबतीत कुठल्याच प्रकारची घोषणा वाढवण्या वाढवण्याबाबत दिसत नाही म्हणजे पूर्वी दरवेळी जेव्हा सरकारचं बजेट यायचं तेव्हा ते अमुक अनुदानाची योजना किंवा सानुग्रह अनुदानाची योजना मग त्यात दरवर्षी वाढ व्हायची नाही त्यांनी काही वेलफेअर स्कीम्स घेतलेल्या आहेत ज्या राज्यांच्याच कॉपी आहेत म्हणजे तामिळनाडू आणि महाराष्ट्राच्या ज्या एक दोन स्कीम्स आहेत त्याच त्यांनी इथे घेतलेल्या आहेत जे न्याय स्कीम जी काँग्रेसची होती तीच बरीचशी त्यांनी आज इथे कॉपी घेऊन पेस्ट करायचा प्रयत्न केलेला आजच्या त्यांच्या आहेत महाय। महायुतीमध्ये ताई मुख्यमंत्री पदावरून अनेक प्रत्य, दावे प्रतिदावे केले जात आहेत आज संजय राऊत यांनी दावा केला की महायुतीमध्ये सात मुख्यमंत्री आहेत तीन राज्यात आहेत दोन वेटिंगवर दिल्लीत आहेत आणि दोन वेटिंगला महाराष्ट्रात आहेत त्याच्यावर शिंदे गटातल्या खासदारांनी अशी टीका केली महायुतीकडे सात असले तर महाविकास आघाडीकडे सत्याहत्तर मुख्यमंत्री आहेत आमच्याकडे टॅलेंटची कमतरताच नाहीये एक तर या देशात टॅलेंटची कमतरता नाही अशा कुठल्याही गैरसमजात कोणी राहू नये पोर जगता तो आईशिवाय त्याच्यामुळे कोणीही टॅलेंटच्या कमतरतेत या देशामध्ये कधीही तो चालेल त्याचा खूप टॅलेंट अर्थातच या कोणी तुम्हाला सांगितलं की हाच मुख्यमंत्री म्हणून होऊ शकतो या देशात टॅलेंटची कमतरता कुठल्याच जबाबदारीत नाही माझ्या ना तुमच्या ना तुमच्या कॅमेरामॅनच्या सगळे टॅलेंटेड खूप लोक आहेत त्या देशात नीट नीटचं हे चाललंय आम्ही वाट बघतोय तारीख उद्या देवेंद्रजींची काय चूक ससून मधला एक गोंगल कारभार समोर आलाय आणखीन एक आणखीन एक आणखीन एक तिथले डॉक्टर जे आहेत ते बेवारस रुग्णांच्यावर उपचार करून रात्रीच्या वेळा त्यांना निर्जन स्थळी सोडून येत असल्याचा एक व्हिडिओ समोर आलेला आहे ससून आणि महाराष्ट्र सरकार म्हणजे ड्रग्ज असू दे किंवा तुम्ही जे आता बोलताय ते असू दे हे महाराष्ट्राचं ट्रिपल इंजिनचा खोक्याचं जे सरकार आहे हे कम्प्लिटली नॉन सिरियस आहे त्यांना फक्त इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स आणि कॉन्ट्रॅक्ट्समध्येच इंटरेस्ट असतो सर्वसामान्य मायबाप जनतेची सेवा करण्यासाठी त्यांना अजिबात वेळ नाही किंवा त्याच्यात ते इंटरेस्ट पण नाही आणि तुम्हाला माहिती आहे म्हणजे आजकाल जे राज्यात होत नाही ते आमच्या पुणे जिल्ह्यात होतं अखंड म्हणजे मला इतक्या वेदना होतात की ज्या भागातून आम्ही ज्या आपल्या महाराष्ट्राला एक आदर्श राज्य म्हणून देश बघतो त्याच्यात पुणे म्हणजे शिक्षणाचं माहेरघर सगळ्यात जास्त क्राईम पुण्यामध्ये पुण्यामध्ये सगळे घोटाळे पुण्यामध्ये सगळं पुण्यातच कसं काय होत हे दुर्दैव आहे की पुण्याचं चा इतकं चांगलं नाव एक सुसंस्कृत ना शहर म्हणून त्याच्या पूर्ण गेल्या काही महिन्यांमध्ये अतिशय वाईट घटना घडत आहेत पुण्यामध्ये दर्ण, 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 से आता दर्ण <laughs> मला काय आश्चर्य वाटत नाही हो हे म्हणजे मी सगळ्या डॉक्टरांची हात जोडून माफी मागून हे म्हणते की हे एमबीबीएस सरकार एम बी बी एस आहे हे सरकार म्हणजे